तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओत स्वागत आहे तुमचं. माझ्या या बेसिक कम्प्युटर फ्रेंड आहेत. आमच्या या फ्रेंडशिपच्या रिलेशनला एक वर्ष पूर्ण झालं. तर आज मला सरप्राईज दिलं. आज पुन्हा एकदा माझा बड्डे सेलिब्रेट होतो आहे. मला माहीत नव्हतं, विलेपार्लेवरून मी विरारला येईपर्यंत मला बड्डे सेलिब्रेट करणार आहे ते माहीत नव्हतं. तर मी आलो आहे आता अर्नाळा बीचला. हे पण मला माहिती नव्हतं त्यांचा प्लॅन. तर इथे येऊन मला समजलं माझा बड्डे सेलिब्रेट करतायत. तर माझा बड्डे सेलिब्रेट झाला आणि बड्डे सेलिब्रेट झाल्याच्यानंतर मला गिफ्ट आणलेला. तर बघूया ओपन करून काय आहे ते. वाव, गिफ्ट तर खूपच छान होतं. मनापासून दोघांना पण thank you so much. खरंच छान अशा प्रकारे सरप्राईज दिलं मला. जो थोडाफार केक उरला होता तो आम्ही तिथं असलेल्या ह्या दोन मुलींना दिला. तर अशा छान प्रकारे माझा बड्डे सेलिब्रेट झाला. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत.